बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळामधून आहे. उद्धव ठाकरेंची आज पत्रकार परिषद होणार आहे. संध्याकाळी साडेचार वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेबांच्या स्मारकाबद्दल या पत्रकार परिषदेमधून ते माहिती देणार आहेत. तर बाळासाहेबांच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. ठाकरे गटाचे सर्व नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. दादरच्या महापौर निवासामध्ये बाळासाहेबांच्या स्मारकाचं काम सुरू आहे. पहिला टप्पा झालेला आहे आणि तेवीस जानेवारीला बाळासाहेबांचा बाळासाहेबांची जयंती आहे, त्या दिवशीपासून पहिला टप्पा या कामाचा पूर्ण होणार आहे. सायंकाळी साडेचार वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये बाळासाहेबांच्या स्मारकाबद्दल माहिती दिली जाणार आहे. उद्धव ठाकरेंची आज साडेचार वाजता पत्रकार परिषद होणार आहे. उद्धव ठाकरेंची आज पत्रकार परिषद होणार आहे. संध्याकाळी साडेचार वाजता या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेबांच्या स्मारकाबद्दल माहिती दिली जाणार आहे. बाळासाहेबांच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय की बाळासाहेबांच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. त्या तेवीस जानेवारीला जयंती आहे आणि त्यानिमित्त जो काही आढावा आहे तो आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दिला जाणार आहे. काय अधिकचा तपशील?
नक्कीच जान्हवी, तेवीस तारखेला बाळासाहेबांच्या त्या दिनानिमित्त जे आहे ते हे सर्वांसाठी स्मारक खुलं होईल अशी Uddhav Thackeray यांची इच्छा होती आणि त्याच निमित्ताने आज पहिलं पाऊल आहे. Uddhav Thackeray आज स्वतः स्मारकाचं जे आहे ते प्रसार माध्यमांना आणि जनतेला खुलं होण्याबाबत मार्गदर्शन करतील. पाहायला गेलं तर सदर हा पहिला टप्पा आहे तो टाटा प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्ट कंत्राटदार यांच्या अंतर्गत आबा नरेन नावाचे जे असोसिएट्स आहेत त्यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली होती आणि या टप्प्यात पहिला जे ते महापौर निवास इमारतीच्या सांस्कृतिक ठेव्याचं जतन करूनच हा जो आहे तो पूर्ण स्मारक उभा राहणार आहे. याशिवाय आज पाहायला गेलं तर प्रवेशद्वाराची इमारत, प्रशासकीय इमारत आणि इंटरप्रिटेशन सेंटरचे बांधकाम हे पूर्ण टप्प्यात झालं असून सुमारे एकशे एक्क्याऐंशी कोटी इतकी याची जी आहे ती रक्कम आहे.
जी
आज Uddhav Thackeray जे आहेत ते या स्मारकाबद्दल सर्व माहिती आहे ती प्रसार माध्यमांना देणार आहे. एकूण जे आहे ते एकशे एक हजार पाचशे तीस चव्वेचाळीस चौरस मीटर या यामध्ये पूर्ण हे स्मारक तयार झालंय. त्यात कला दालन, संग्रहालय, ग्रंथालय आणि प्रसाधनगृह व देखभाल वाहनतळ याचा सर्वांचा समावेश करण्यात आलाय.
जी जी अगदीच अगदीच महेंद्र, या पत्रकार परिषदेसंदर्भात माहिती घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.